हाय फ्रेंड, नमस्कार. स्वागत आहे तुमचं परत एक माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आता मी आणि समीर आम्ही दोघंजणं चाललेलो आहे बाहेर. समीर बघा असा तयार झालेला आहे. तर बाहेर का चाललेलो आहे आम्ही? 15 ऑगस्टचं माझ्या मुलीचं गाणं आहे, तर मग त्याच्यामुळं बाहेर चाललेले. उशीर झालेला आहे, पण बघू. मला अगोदर माहितीच नव्हतं का पालकांना पण बघायला चान्स आहे म्हणून, पण आत्ता माहिती झालं तर पटकन जाते, बघते हाती लागतं का नाही. तर चला मग तुम्हाला पण दाखवते. जास्त तयार पण नाही झालो आम्ही, जसा ज्या अवतार आहे त्याच अवतारात चाललेलो आहे. हे बघा समीर, मी बघते रिक्षा भेटतो का कसं.
तर इथे बघा, बाहेर गेली का नाही मी की मला लगेच रिक्षा लागला. म्हणजे असं जास्त उभं वगैरे नाही राहायचं काम पडलं, लगेच रिक्षा लागला. आणि खूप म्हणजे जिथपर्यंत मी असं चालत वगैरे आले ना, तेवढं पळतच जसं काय आले. बघितलं असेल तुम्ही मागं 20 सेकंदाचा व्हिडिओ येतो, किती म्हणजे समीर आणि आम्ही एकदम घाईघाई पळत होतो. तर इथे बघा, रिक्षा येऊन पोचला का नाही, मी गेटच्या मध्ये आले की लगेच हे बाहेर निघाले. त्यांचं म्हणजे आताच गाणं झालं होतं. तर टीचर मला बोलत होत्या, लवकर यायचं ना म्हणे. तर मी म्हटलं मला माहितीच नव्हतं का पालकांना पण म्हणजे यायला हे आहे म्हणून, यायला सांगितलं आहे म्हणून. तर मग मी इथं आले तर दीदी म्हणे आता जाय म्हणे तू घरी, 4-5 वाजेपर्यंत कार्यक्रम चालणार आहे म्हणे. तर मी म्हटलं मग तू पण चालतं. नाही म्हणे, अजून बक्षीस भेटायचे बाकी आहे म्हणे, सर्व गाणे झाल्याच्या नंतर मग बक्षीस भेटतील. तर मग इथे फोटो का शूट चालू होतं. तर मग त्या टीचर बोलल्या फोटो काढा म्हणे तुम्हीच आणि ग्रुपला टाका. तर मग मी फोटो वगैरे काढले यांचे, इथे उभे राहिले तर, आणि दिले ग्रुपला टाकून. आणि अशी इकडं फिरत होती थोडीशी, बघत होती, म्हणजे असं थोडंसं टाइमपास पण आणि भारी वाटतं थोडंसं कधी नव्हत बाहेर गेलं तर. मग म्हटलं घरी जाऊ का कसं. मग मी विचारलं दीदीला, म्हटलं आपल्या इकडचं कोणी आहे का गं? तर म्हणे कोणीच नाही आहे म्हणे, म्हणजे एक मुलगी आहे म्हणे, दुसरं कोण नाही. तर मी म्हटलं त्यांची गाडी वगैरे येईल तर मग तुला नाहीत नेणार ते, तर मग तुझे येऊन जाईल. तर मी बघते म्हटलं, नाही तर बसते, जाईन घरी, नाही तर बसन. तर मग मी बघितले परत, म्हटलं आहे का कोणी बघा आणि जावा घरी. मग थोडीशी फिरली इकडं अशी, जेवणाची सुट्टी झाली होती त्यांची तर.
एवढे पळत पळत आलो आम्ही, पण कार्यक्रमच नाही आमच्या हाती लागला. आता काय करायचं? समीरनी खाल्ला लाडू, दीदीनी लाडू दिला समीरला. तर समीर लाडू खाण्यासाठीच आला होता म्हणायचं शाळेत. तर चला आता जाते घरी. काय फायदा नाही झाला. मी स्पेशल रिक्षा करून आली, पण काहीच फायदा नाही झाला. ध्याना हेच नाही, हातातच नाही लागला माझ्या. गाणे अगोदरच झाले, तरी अजून भरपूर बाकी आहे, म्हणजे अर्धे बाकी आहे आणि अर्धे झाले, पण दीदीचा नंबर आधीच होता गाण्याचा. बघू, ग्रुपला जर व्हिडिओ टाकला तर नक्की शेअर करेन तुमच्याशी.
तर इथे बघा, वेगवेगळ्या शाळेतले ड्रेस दिसत आहे, म्हणजे वेगवेगळे ड्रेस आहे. कोणी शाळेच्या ड्रेसमध्ये होते, कोणाचे गाणे, कोणाला वेगळे ड्रेस होते आणि वेगवेगळे ड्रेस होते. म्हणजे किती 42 का काही असे एवढ्या शाळेची स्पर्धा होती तिथं गाण्याची. तर मग मी बसली, मी आणि समीर. थोडंसं कार्यक्रम चालूच होणार होता, तर मी म्हटलं बघू एक दोन गाणं ऐकून आणि मग जाईन मी घरी, जर जास्तच वेळ व्हायला लागला तर. तर इथे बघा, घरी जाते जाते म्हणता म्हणता मी पूर्ण गाणे ऐकून घेतले आणि सर्व गाणे झाले होते, 4:30 वाजले होते. तर आता ते बक्षीस जाहीर करणार होते, मग त्याच्यामुळं बसले होते. तर त्याच्यामुळं मग मला वाटलं आता मी दीदीला घेऊनच जाते घरी. तर चला मग दुसऱ्या व्हिडिओमध्ये भेटू.